नमस्कार मंडळी, कोकणी रुपेश यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण चाललो आहे भाईंदर वेस्ट येथील धारावी मंदिरात. धारावी मंदिरात जाताना ही आज हिरवळ बघायला भेटते. तुम्ही बघा किती सुंदर आहे हिरवळ, आजूबाजूचा परिसर. धारावी देवी ही नवसाला पावणारी देवी आहे. काही नवस असेल तरीही आपण येऊन देऊ शकतो देवीला, पण तो नवस पूर्ण झाल्यावर आपल्याला फेडावा लागतो. आताच्या या टायमामध्ये आपल्याला एवढी हिरवळ जास्त कुठे बघायला भेटत नाही. याच्यासाठी फक्त आपल्याला गावी जावे लागते हिरवळ पाहण्यासाठी. ग्रीन मुंबई भाईंदर वेस्ट. आज तुम्ही पाहू शकता अतिशय गर्दी आहे मंदिरात, रविवार असल्या कारणाने भक्तांची गर्दी तुम्ही बघू शकता. श्री धारावी देवी मंदिर. इथे आल्यावर तुम्ही ओटी घेऊ शकता. खाली मंदिराच्या बाहेर दुकानं आहेत. मंदिरा मंदिराच्या आजूबाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळा, गार्डन छोटंसं बनवलं आहे. मंदिराचं थोडं रिनोव्हेशन चालू आहे. तुम्ही पाहू शकता. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मंदिराचं पूर्ण काम झाल्यावर नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. श्री आई धारावी देवी, हे आई धारावी देवीचं पाषाण आहे.
दर रविवारी तुम्हाला एवढीच गर्दी पाहायला मिळेल. खूप संख्येने भक्तजन येतात इथे. आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका कोकणी रुपेश यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.